ब्रह्म एकनाथ महाराज की, सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबा की जय, सद्गुरु सच्चिदानंद पांडुरंग दादा की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय, सब संतन की जय. बाळू मामाच्या नावानं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावार्थितं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. वसुदेवसुतं देवकंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी जळाळी कारुण्य सिंधू भव दुःखारी तुझवीन शंभो मज कोण तारी. श्रीपादनाथं गुरुराजवरं मोक्षनाम ज्ञानदानदक्षं गोटी क्षेत्रिनिवासी तन्नमामि वेदवृंदानुरिष्टं. संत श्रीपाद भगवान की जय, संत रामदास भगवान की जय, संत पांडुरंग दादान की जय. तैसे साच आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आता ज्ञानेश्वर महाराजांच्या ग्रंथामधील ओवी. आता आपली पारगाव ते पंढरपूर पायी दिंडी, दादांची दिंडी चालली. आता ह्या ओवीतून मला माऊली काय म्हणतात, दिंडीत जात असताना एकमेकांशी कसं राहिलं पाहिजे, लाईननी चाललं पाहिजे, कुणाला त्रास नाही झाला पाहिजे, काय नाही. कारण देही देखली पंढरी. जसं आपल्या देहामध्ये पंढरी पाहण्यासाठी आपण कुठं जायचं या पंढरपूरला, आणि तिथं सुद्धा गेल्यानंतर पंढरीचं या. एका जनार्दनी वारी करी, का आपल्याला वारीत जायचं या? वा एका जनार्दनी म्हणजे एकनाथ महाराजांनी जनार्दन स्वामींनी कशी वारी केली? कारण संतांच्या मेळ्यात गेल्याशिवाय आपला मेळ बसत नाही कशी वारी करायची ती. कारण ही त्यासाठी सोहळा आहे पांडुरंगदादांच्या दिंडींचा. कारण पंढरपूरला जायचं म्हणजे आपल्याला परिवर्तन करून घ्यायचंय. आपण पंढरपूरपर्यंत जावंच तर बघा काय संतांच्या सहवासात आल्यानंतर ज्यांना माळ नसली तरी त्यांचे म्हणजे भाव तयार होत असतो. एक दिंडीमध्ये एक आनंदाचं वातावरण म्हणजे अनुकूल वातावरण तयार होतं की म्हणजे संतांच्या सहवासात गेला की माणूस म्हणजे आता इथं बसलेली सगळी ज्यांनी सहा धुतलेत ते साधू होतो. आता सहा म्हणजे काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, दंभ हे आपल्या हृदयात येतं. आणि ते षडरूप नाम साधनेने ते काय होत्यात, आपला ते बुद्धीचा निश्चय होतो, विवेक जागृत होतो. जसं बाबा माऊली काय म्हणले, बुद्धी निश्चय आत्मज्ञान भावी आपण आपण ब्रह्मनिष्ठा राखे तत्परायण अहर्निशी. कसं करायचंय तत्परायण? आपण ग्रंथाचं करू नऊ दिवसाचं, दहा दिवसाचं, महिन्याचं, पण ही तत्वाचं पारायण कसं आहे अहर्निशी सांगितलंय. आणि मग ही वारीतच आपल्याला कळतं की अहर्निशी शब्दाचं म्हणजे काय आहे. तसं पाहायला गेल्यानंतर आपला श्वास रात्रंदिवस चालू आहे का बंद आहे? अजिबात बंद नाही. म्हणून तर ही वारीत गेल्यानंतर एका जनार्दनी वारी केली, अशी वारी करायची की आपल्याला की त्या वारीचा इसर नाही पडला पाहिजे. आणि त्या वारीचा नाही इसर पडला की देही देखली पंढरी, हे आपल्याला अनुभव या सुरुवात होतो. नवे नवे जसं बाबा की वारीमध्ये जात असताना म्हणजे सगळ्यांनी मिळून मिसळून काय थोडासा त्रास झाला तरी सांभाळून घेतलं पाहिजे, नाहीतर आपल्या सद्गुरूंच्या दिंडीला काही गालबोट लागलं नाही पाहिजे, असून आप-, आपलं आपण असं स्वतः आचरण केलं पाहिजे. मग दुसऱ्याला सांगण्याची आपल्याला काय गरजच पडत नाही, कारण स्वतः आधी आचरण केलं, अनुकरण केलं त्याचं चांगलं की इतरांना बी त्याचा त्रास होत नाही. आणि हे म्हणजे कसं आहे तत्वाचं पारायण म्हणजे माऊली म्हणले तसं पाहायला गेल्यानंतर बिगर माळकरी बिन माळकरी बी सगळ्यांचंच भजन चालू आहे, पण त्याचा मेळ बसण्यासाठी वारीत जायचंय आपल्याला. देखय मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशीळ झाले असे केवळ माझीच ठाई. पण ती ज्ञान नसल्यामुळे सगळा गोळ परिज्ञाने विन नसले. ते ज्ञान जे आपल्यापाशी आहे ती कुठे आहे? आपल्या हृदयातच आहे. भगवंत बी कुठे आहे? आपल्या हृदयातच आहे. आणि त्या जसं बाबा म्हणले पंढरपूरमध्ये विटेवरती भगवान परमात्मा उभा राहिलाय, तसं तुमच्या देहामध्ये सुद्धा काय आहे? काय ही पंढरी आणि आत्मा हा विठ्ठल आणि नांदतो केवळ पांडुरंग. जशी तुमची कायामध्ये काया म्हणजे शरीर आणि आत्मा म्हणजे विठ्ठल आहे, तसं त्या भगवान परमात्मा कुठे विटेवर उभा आहे तसा तुमच्या देहाची वीट झाली पाहिजे. म्हणजे माणूस नीट होतो तोपर्यंत साधना तेवढी झाली पाहिजे. नाहीतर वारीत गेल्यानंतर प्रवचन कीर्तन चांगल्या साधकांपाशी बसून ऐकलं पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. आणि आपण ह्या मार्गाने गेल्यानंतर काही अडचण येणार नाही. तसं राऊत महाराजांनीच बोलायला पाहिजे होतं, पण म्हणले बोलावं एक पाच दहा मिनिटं. आणि हे गोष्ट माझी कशी समाज समजून घ्यावं लागतंय, ह्याच्यात टिकून राहावं लागतंय. अनुभवाच्या पड्यालची गोष्ट ही नाम माझी, नाही तर काय काय माणसं अनुभवातच गुंतून पडतात आणि अनुभवात गुंतून पडलं की साधनेला माणूस कमी पडतो. जसं प्रपंचाला माणूस कटळत नाही तसं साधना कराय कटाळा नाही पाहिजे. आपल्याला प्रपंचात किती मोठा खड्डा आला तरी आपण म्हणतो का नाही आता प्रपंच सोडून द्यायचा, हा होय राऊत महाराज. मग तिथं कसं आहे, सायास करशी प्रपंच दिननिशी आणि हरिशी न कोणी. म्हणजे आपण जिथं भाजायचं तिथं काय करत नाही. आणि ह्या गोष्टी झाल्याशिवाय आपल्याला काय मेळ बसणार नाही.
असं
आणि आता ही सगळीकडेच म्हणजे बघा, सगळ्या संतांच्या दिंड्या कुठं चालल्या इथं? पंढरपूरला. आणि आपल्याला बी कशाला जायचंय? का पहिली जात्यात म्हणून त्यांच्या ह्यानी चला जायचंय असं नाही. आपल्या मेळ झाला पाहिजे. कशाचा? ह्या शरीरामध्ये किती इंद्रिय आहेत? दहा. दस इंद्रियाचा एक मेळा केला आणि आयसा गोपाळकाला होत असे. ह्या इंद्रिया शरीरामध्ये त्या इंद्रियांचा दहा इंद्रिय एकत्र आल्याशिवाय अष्टसात्विक भाव तयार होत नाही. आणि गोपाळकाला आपल्या कुठं होतो? हृदयामध्येच होत असतो. ते जे अष्टसात्विक भाव असतात ते तुम्हाला दिंडीत गेल्यानंतर काय त्यांना आता ज्यांना अनुभव आहे त्यांना काय सांगण्याची जास्त गरज नाही, नाहीतर काय माणसं त्याला अवस्थेलाच घाबरतात. ते एक भगवंताची कृपा असते, त्याला काय घाबरायची कारण नाही. कारण जसं बाबा एक तैसे साच आणि मवाळ, आपली वाणी सुद्धा कशी पाहिजे, सगळ्यांसंग गोड बोललं पाहिजे, मवाळ शब्द वापरला पाहिजे. जसं बाबा लोणी कसं असतं, लोणी
मृदू मृदू मुलायम
हा लोण्याचा गोळा,
मृदू सभायम
जसं बाबा ते त्याच्यात बोट जरी घातलं तर ती बोट शिरत. मी म्हणतो बोटच नाही, पण त्याच्यात एखादा केस आरपार असा असला तर, केस जर लोण्याच्या गोळ्यामध्ये असला तर. आणि दुसरं उदाहरण देतो तुमच्या पुढं, भाकर भाजली असली आणि त्याच्यामध्ये जर केस असला तर केस निघन का आपल्याला? हा,
तुटून येत.
तुटून निघन केस, पण भाकरीतला भाजलेले केस निघणार नाही. तसं साधूचं अंतकरण कसं असतं, मृदू साबाय नवनीत आणि तैसे सज्जनांचे चित्त. नुसतं साधूच नाही म्हणले, सज्जनांचं सुद्धा कसं. म्हणून मृदू साबाय नवनीत तैसे सज्जनांचे चित्त. तसं सज्जन माणसाचे हिथं बसलेली सगळी साधू इथं. नवे नवे त्याच्या पुढे जाऊन सांगतो, असं अंतकरण झालं पाहिजे. हिथं बसलेली सगळे सच्चिदानंद स्वरूप असं ज्याला वाटतं त्याला खरा परमार्थ कुठंतरी थोडासा फरक तिथपर्यंत लेवल पोचली म्हणायचं. नाहीतर आपण हेवा देवा करत बसलो की मग आपल्या कसं निंदाच ह्याचा आपल्यातच त्या गोष्टी वाढत चालतात. म्हणून साधू संत काय म्हणले, निंदा चेष्टा अभिमान भाजा. काय करा आधी आपल्यातला निंदा चेष्टा अभिमान भाजा आणि सांदुनिया भाजा केशवाशी. जर तुम्हाला लागण केली तर पातळ झाली तर तुम्ही सांगता का नाही ऊसाची लागण ही. तसं काय आपलं कमी जास्त पडलं तर काय करायचंय, सांधून घ्यायचंय. आता ही दिंडी सोहळ्यामध्ये काय कोणाचं कमी जास्त असलं तरी सांधून निघन. आता ही दादांच्या प्र प्रवाहामध्ये आता सगळं काय गोष्टी होऊन निघत्यान. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
धन्यवाद.